भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री पंकजजी भोयर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदेशानुसार 15 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 या वेळेत लाखांदूर तालुक्यातील तहसील कार्यालयात जनता दरबार आयोजित करण्यात आला होता. या दरबाराचं मुख्य उद्दिष्ट नागरिकांच्या समस्या ऐकून त्यांचे तातडीनं निराकरण करणं हे होतं. सदर जनता दरबारला तहसीलदार लाखांदूर वैभव पवार, जिल्हा सचिव भाजपा भंडारा प्रमोद प्रधान, जिल्हा महामंत्री भाजपा भंडारा कांचन गहाणे, जिल्हा अध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा भाजपा भंडारा दिनेश वासनिक, पंचायत समिती सदस्य मधुर उके, जिल्हा परिषद सदस्य प्रतीक उईके, सरपंच खैरना तुळशीदास बुर्डे, उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग उप लाखांदूर गेडाम, विस्तार अधिकारी पंचायत समिती लाखांदूर जयवंत डागरे, कृषी विभाग पंचायत समिती, वन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद, नगरपंचायत लाखांदूर येथील अधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित नागरिकांच्या विविध अडचणी, शासकीय योजनांबाबत अडथळ्यांसह स्थानिक प्रश्न याबाबत चर्चा केली. काही तातडीच्या समस्या तात्काळ सोडवण्यात आल्या. पंचायत समिती लाखांदूर 3, उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग साकोली 1, ठाणेदार पोलीस स्टेशन लाखांदूर 1, ठाणेदार पोलीस स्टेशन पालांदूर 1, जिल्हा पणन अधिकारी भंडारा 2, जिल्हा नियोजन कार्यालय भंडारा 1, कार्यकारी अभियंता इटियाडोह कार्यालय अर्जुनी मो 1, जिल्हा निबंधक सहकारी संस्था भंडारा 1 असे प्रश्न संबंधित विभागाकडे मार्गदर्शनासह सोपवण्यात आले. जनतेशी थेट संवाद साधण्याची ही उत्तम संधी मिळाली असून अशा उपक्रमांमुळे शासन आणि जनता यांच्यातील नाळ अधिक घट्ट होतीये. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी साजन बोकडे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.